ओ सेठ, तुम्ही डान्सच केलाय थेट. कमॉन कमॉन, कलवर ऐकून अर्ध्या तिकून अर्ध्या व्हा. वैभव भाऊला तुमचं भेव वाटतंय. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
कार्यक्रमाच्या निमित्तानं अ, ज्या व्यक्तिमत्वाची ओळख महाराष्ट्राला आहे, असं आमच्या तालुक्याचा असणारं वैभव, याच्या नावात सगळं काही सामावलेलं आहे. ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये असं एकही गाव नाही जिथे आमच्या वैभवदादाचं नाव नाही, असे वैभवदादा पोखरकर स्वप्नवेद सोल्युशनचे सर्वे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. मनापासून स्वागत. एक अवलिया माणूस आहे. तुम्ही जर त्याला सांगितलं ना कोमलताईंसोबत गाणं म्हण, तर गाणं म्हणेल.
तरी म्हणणार,
त्यांनी तुम्ही सांगितलं ना कोमलताईंसोबत डान्स कर, तरी डान्स करेल.
करणार.
कोमलताईंसोबत एखादी कॉमेडी कर, तरी कॉमेडी करेल. असा एक अष्टपैलू आमचा वैभवदादा उपस्थित आहे. वैभवदादांचा टाळ्यांच्या गजरात आपण या ठिकाणी स्वागत करूया. आणि जर तुमची इच्छा असेलच वैभवदादाने एखादं गाणं म्हणावं, तर वैभवदादा नक्की तुमची इच्छा इथे पूर्ण करेल. वैभवदादा विनंती आहे, एक छान गाणं कोमलताईंसोबत आपण सादर करूया.
या ठिकाणी हा माडीवाले बैलगाडा संघटना, भाऊसाहेब माडीवाले बैलगाडा संघटना पिंपळगाव यांच्या वतीने पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. महिला मंडळ, तुमचे जेवण झालेत का? जेवण केलंय का? ज्यांनी नाही केलं त्यांनी हात वर करा बरं. जे जेवलं नाही त्यांनी हात वर करा. दोन निघल्या, तीन. तू तर माझ्या देखत जेवली ना. बरं, ज्यांनी जेवले त्यांनी हात वर करा. ज्यांनी जेवण केलंय छान. हा, जे कुणी आनंदी त्यांनी हात वर करा. आनंदी आहे तो. मग आनंदी म्हणल्यावर आनंदाचं प्रतीक आहे टाळी वाजणे. तुम्ही एकच करायचं आहे. बक्षीस देण्यासाठी रसिक बांधव भरपूर आहेत या ठिकाणी. बक्षीस देतील, तुमच्या आवडीनिवडीचे गाणेही सांगतील. तुम्ही फक्त त्यांच्या आणि माझ्यासाठी एकच करायचं आहे. तुम्हाला गाणं आवडलं की टाळी वाजायची, नाही आवडलं की जास्त वाजवायची, पण टाळी मात्र वाजवायची. जोरदार टाळ्या पवार परिवारासाठी. धन्यवाद, धन्यवाद. हा, आणि आमचे दादा वैभव, म्हणजे ते आलं की वैभवच येतं सगळं माणसाला, आणि नाव बी तसंच आहे. आणि आमचे सेठ, ओ सेठ, तुम्ही डान्सच केलाय थेट. त्यांनी डान्स केला बरं, त्यांना सुद्धा आम्ही कार्यक्रमामध्ये एन्जॉय करायला त्यांच्या कार्यक्रमात, आणि याही कार्यक्रमात दोघांनी डान्स करावा असं फरमाईश आहे. हा, वडा ढोलकीवाले
खऱ्या अर्थानं रस्ते बांधणीमध्ये ज्या कंपनीचं भारतात नाव पोचलेलं आहे, ज्यांनी फक्त महाराष्ट्रातलेच रस्ते बांधले नाही तर भारतातल्या अनेक राज्यामध्ये जाऊन ज्यांनी रस्ते बांधणी केलेले आहे, असे बेल्हेकर इन्फ्रास्ट्रक्चरचे मालक गणू शेठ बेल्हेकर यांच्या वतीने कार्यक्रमासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. गणू शेठ बेल्हेकर आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा या ठिकाणी आभार. बबनरावजी लबडे यांच्या वतीनं पन्नास रुपये आलेले आहे. त्यांचे एक फरमाईश आहे, पिछली माझी बांगडी हे गीत या ठिकाणी झालं पाहिजे.
पण पिचली बांगडी कुठे पन्नास रुपयात असते का? बांगड्या काय डझन आहेत? महिला मंडळ काय डझन आहे बांगड्या, मला खरं सांगा. दोनशे रुपये डझन आहे का नाही? आणि चांगली भरायची म्हणलं की तीनशे आहे का नाही? आणि मग पन्नास रुपयात बांगडी टिचायची बी, ती बी पन्नासच रुपयात. बरं असू द्या. वडा ढोलकीवाले आणि वैभव भाऊने या ठिकाणी डान्स करायचा आहे.
त्याचप्रमाणे वडगाव कांदळी गावचे प्रसिद्ध उद्योजक, बिरोबा पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन आणि बिरोबा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय सचिन शेठ निलख चेअरमन, त्याचप्रमाणे अभिषेक शेठ मुटके व सचिन शेठ निलख बैलगाडा संघटनेच्या वतीने या कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मी बक्षीस देण्यासाठी सन्माननीय सचिन शेठ निलख विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्यांच्या समवेत अभिषेक शेठ मुटके विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे.
प्रसिद्ध गाडा मालक, पैसे सोडा की, पैसे सोडा ना त्यांचे, ते दे ना, दे ते ते वर ते तुम्ही द्याय ना ताई. हा या या साहेब या इकडे या, म्हणजे ते युट्यूब वर आलं पाहिजे. हा शूटिंग चांगली घ्या बरं, जोरदार टाळ्या फिळ्या वाजव चाल कुणी. बैलगाड्याचे मालक म्हणले हो काय बैलगाडा शर्यत झालंच पाहिजे. या ठिकाणी एक हजार रुपयाचे बक्षीस आहे. मनपूर्वक आभार, धन्यवाद. कमाउन कमाउन कलवऱ्या इकून अर्ध्या तिकून अर्ध्या व्हा. वैभव भाऊला तुमचं भेव वाटतंय. मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तान, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी. असं दिसत का नाही? मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तान, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदू, फिर भी दिल है हिंदू, फिर भी दिल है हिंदुस्तानी. म्हणून म्हणायचं आहे बिर आता फिरी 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 कराया एक एक पोरग येत, एक एक पोरग येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. क्या बात है! आहा, नका समजा मा समजा मा फटर, नाद आहे असा आहे असा खट्टर, आमच्या मनात मातीत रुजून बसला हाय हो लय घट्टर, आहो आहे हो लय घट्टर. चिरी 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 भोंग्याचा आवाज येत, भोंग्याचा आवाज येत. नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नादी एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
हो हो हो, ही गाणं दादांचं मत आहे की स्वतः गायलं पाहिजे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. जरा माईक द्या. पवार आणि ढोबळे जुगलबंदी, क्या बात आहे. पाचशे रुपयाचं बक्षीस आहे, चालू करा.
Hello check. मान मर्यादेचा अक्षतांचा सुखद वर्षाव म्हणजे विवाह सोहळा आणि या शुभम आणि अस्मिताच्या विवाह सोहळ्यानिमित्त खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तिमत्वानं या संपूर्ण महाराष्ट्रावर आपल्या कलेने गारूड निर्माण केलं, अशा कलेच्या रणरागिणी गानकोकिळा, महाराष्ट्राची लोकप्रिय अशा महागायिका कोमलताई पाटोळे मेंढापूरकर यांचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आंबेगाव तालुक्यात साकारला जातोय. खरंच कौतुकाची गोष्ट आहे. ताई, तुम तुम्ही एवढ्या अशा आयुष्यामध्ये इतकं सुंदर अशा पद्धतीने स्वतःचं विश्व निर्माण केलंय की आज उपस्थित जनसमुदायाची गर्दी आणि एवढ्या मोठ्या स्टेजवर नाचायचं म्हटल्यानंतर एक धाडस लागतं आणि तुम्ही नाचवलं. आमचे आदरणीय नाना धनेश शेठ विठ्ठल पोखरकर, तुम्हाला माहिती आहे कार्यक्रमाच्या वेळेस सुद्धा नाचले नाही, पण तुमच्या मान आणि तुमच्याबद्दल असणारा आदर हा खरंच कौतुकास्पद आहे.
माहित आहे मला.
तुम्ही खूप उंचीवर जाणार आणि हा संपूर्ण महाराष्ट्राला, माता भगिनींना तुमचा सार्थ अभिमान आहे.
धन्यवाद.
हे भीरे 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 कराया एक एक पोरग येत,
थोडं वर घ्या, थोडं वर घ्या, थोडं वर घ्या, चार घ्या, चार.
कराया एक एक पोरग येत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
ए नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
तुमच्यासारखं गाऊ शकत नाही कोणी, तुमच्यासारखं गाऊ शकत नाही कोणी, कारण की तुमची पट्टी सहावी आहे आणि आमची पट्टी दुसरी आहे किंवा पहिलीच आहे. त्यामुळे खरंच मनापासून धन्यवाद, आम्हाला जो मान दिला या पवार परिवाराचा धन्यवाद, कारण की एवढ्या मोठ्या स्टेजवर येऊन हे स्टेज देणं, मान देणं, सन्मान देणं हे खरंच खूप मोठ्या दातृत्वाची गोष्ट आहे. कोमलताई, तुमच्यामुळे हा मान मिळाला. शतशः ऋणी आहे या प्रेमाबद्दल, या आपुलकीबद्दल. एकच जाता जाता सांगतो, एखादं स्वप्न पाहणं, ते फुलवणं, ते सत्यात उतरवणं म्हणून त्यासाठी धडपडणं, त्या धडपडीमधला आनंद लुटणं, जरी ते स्वप्न भंगलं, जरी ते स्वप्न तुटलं, तरी त्या स्वप्नांच्या तुकड्यावरून रक्ताळलेल्या पायाने पुन्हा त्या स्वप्नाकडे धावत सुटणं म्हणजे खऱ्या अर्थानं जगणं. हे जगणं शिकावं ताई कोमलताई यांच्याकडून. टाळ्यांच्या गजरात या अद्वितीय व्यक्तिमत्वाचं कौतुक करा. कोणत्याही प्रकारचं शिक्षण नाही, वाचण्याचा गंध नाही, पण ही रणरागिणी बनवते अप्रतिम कवने, गाते सुरेल जणू गान कोकिळा. हेच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं सामर्थ्य आहे. आणि त्यांच्यासोबत त्यांना अतिशय साथ देणारे आदरणीय पाटोळे साहेब, हा आदरणीय किरण पाटोळे साहेब, तुमचंही मनापासून धन्यवाद. हा फक्त मिस्टरांनी लिहिलेलंच वाचतात आणि खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची उंची वाजवणार वाढवणारे प्रसिद्ध निवेदक आदरणीय निलेश पटोळे सर, तुमचंही मनापासून धन्यवाद. हा कार्यक्रम एक नंबर आणि रेकॉर्ड ब्रेक झालाय, यात काही शंका नाही. गर्दी मात्र नाद खुळी. धन्यवाद.
धन्यवाद. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
चला. बघा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. आप्पांचा पवार आप्पांचा आप्पांचा बैल गाडा गाडा. आप्पांचा बैल गाडा गाडा यानं घाटात केला या राडा. आप्पांचा बैल गाडा यानं घाटात केला या राडा.
आप्पांचा बैल गाडा गाडा याने घाटात केला या राडा. आप्पांचा बैल गाडा याने घाटात केला या राडा.
आप्पांचा बैल गाडा यानं घाटात केला या राडा. यानं घाटात केला या राडा. यानं घाटात केला या राडा. यानं घाटात केला या यानं घाटात केला या राडा. हो.